प्रश्न पहिला, जगातील सर्वात मोठा पर्वत कोणता? पर्याय एक, माउंट फुजी, पर्याय दोन, माउंट एव्हरेस्ट, पर्याय तीन, किलिमांजारो, पर्याय चार, केटू. माउंट एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. प्रश्न दुसरा, जगातील सर्वात वेगवान पक्षी कोणता? पर्याय एक, किंगफिशर, पर्याय दोन, फ्लेमिंगो, पर्याय तीन, पेरेग्रीन फाल्कन, पर्याय चार, गोल्डन ईगल. पेरेग्रीन फाल्कन हा जगातील सर्वात वेगवान पक्षी आहे. प्रश्न तिसरा, जगातील सर्वात मोठे फूल कोणते? पर्याय एक, सूर्यफूल, पर्याय दोन, कमळ, पर्याय तीन, गुलाब, पर्याय चार, रॅफ्लेसिया. रॅफ्लेसिया हे जगातील सर्वात मोठे फूल आहे. प्रश्न चौथा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? पर्याय एक, पृथ्वी, पर्याय दोन, मंगळ, पर्याय तीन, गुरु, पर्याय चार, शनी. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न पाचवा, जगातील सर्वात उंच इमारत कोणती? पर्याय एक, बुर्ज खलिफा, पर्याय दोन, एम्पायर टॉवर, पर्याय तीन, लोटस टॉवर, पर्याय चार, किंग टॉवर. बुर्ज खलिफा जगातील सर्वात उंच इमारत आहे. प्रश्न सहावा, जगातील सर्वात मोठे विमानतळ कोणते? पर्याय एक, दुबई विमानतळ, पर्याय दोन, लॉस एंजलिस, पर्याय तीन, किंग फहद, पर्याय चार, बीजिंग कॅपिटल. किंग फहद हे जगातील सर्वात मोठे विमानतळ आहे. प्रश्न सातवा, लोकसंख्येनुसार जगातील सर्वात मोठा धर्म कोणता? पर्याय एक, इस्लाम, पर्याय दोन, ख्रिश्चन, पर्याय तीन, हिंदू, पर्याय चार, बौद्ध. ख्रिश्चन धर्म हा लोकसंख्येनुसार जगातील सर्वात मोठा धर्म आहे. प्रश्न आठवा, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ कोणता? पर्याय एक, क्रिकेट, पर्याय दोन, फुटबॉल, पर्याय तीन, बास्केटबॉल, पर्याय चार, टेनिस. फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. प्रश्न नववा, जगातील सर्वात लहान खंड कोणता? पर्याय एक, आशिया, पर्याय दोन, आफ्रिका, पर्याय तीन, युरोप, पर्याय चार, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हा जगातील सर्वात लहान खंड आहे. प्रश्न दहावा, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या देशात आहे? पर्याय एक, भारत, पर्याय दोन, चीन, पर्याय तीन, अमेरिका, पर्याय चार, जपान.
भारत देशात जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. प्रश्न अकरा, जगातील सर्वात मोठा सागरी प्राणी कोणता? पर्याय एक जेलीफिश, पर्याय दोन ब्लू व्हेल, पर्याय तीन शार्क, पर्याय चार ऑक्टोपस. ब्लू व्हेल हा जगातील सर्वात मोठा सागरी प्राणी आहे. प्रश्न बारा, जगातील सर्वात मोठे जंगल कोणते? पर्याय एक ॲमेझॉन, पर्याय दोन बोर्निया, पर्याय तीन सायबेरियन, पर्याय चार कोंगो. ॲमेझॉन हे जगातील सर्वात मोठे जंगल आहे. प्रश्न तेरा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? पर्याय एक अटलांटिक महासागर, पर्याय दोन हिंदी महासागर, पर्याय तीन आर्क्टिक महासागर, पर्याय चार पॅसिफिक महासागर. पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न चौदा, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? पर्याय एक थार, पर्याय दोन अरेबियन, पर्याय तीन सहारा, पर्याय चार सिरियन. सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. प्रश्न पंधरा, जगातील सर्वात जुने क्रिकेट स्टेडियम कोणते? पर्याय एक ईडन गार्डन, पर्याय दोन मेलबर्न स्टेडियम, पर्याय तीन वानखेडे स्टेडियम, पर्याय चार Lord stadium. Lord's cricket stadium हे जगातील सर्वात जुने क्रिकेट स्टेडियम आहे.